आज आपण रेस्टॉरंट स्टाईल अगदी चमचमीत भाजी बनवणार आहोत, तेही घरच्या साहित्यामध्ये. हे पहा, हे कोफ्ते अगदी मस्त मऊ जाळीदार झालेत आणि हे कळतही नाही की हे कच्च्या केळाचे कोफ्ते आहेत. मस्त अशी रेस्टॉरंटसारखी भाजी झाली आहे, नक्की ट्राय करून बघा. आता मी एक केळी घेतलेत स्वच्छ धुवून, दोन्ही साईडनी कापून घ्यायचे आणि याचे या प्रकारे सालं काढून घ्यायचे. थोडेसे चिकट असतात त्याच्यामुळं सुरीला तुम्ही तेल लावून घ्या. आणि आता कुकरच्या डब्यामध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि याच्यात जे साईडला काळं झालेलं आहे ते लगेचच निघतं. थंड करून हे पहा या प्रकारे थंड करून सालं काढून घ्या. आणि आता आपण याला स्मॅश करून घेऊया, जसं आपण पावभाजीला करतो त्याच प्रकारे. आता याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊ, लाल तिखट, थोडीशी हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ. ह्याचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा, जसं आपण ग्रेव्हीमध्येही मसाले घालणार आहोत. 2 चमचे बेसन, 1.5 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा रवा. ह्याचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरीही चालेल. आता एक घट्टसर असं याचं पीठ मळायचं आहे, याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता नाही आहे, कारण केळं ओलसरपणा आहे केळाला, त्याचंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. वरतून मी 1 चमचा तेल टाकलं आहे, म्हणजे हाताला चिटकणार नाही. आता तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कोफ्ते तयार करून घेऊ शकता, हाताला तेल लावून. हे पहा या प्रकारे. आता हे संपूर्ण कोफ्ते तयार झाल्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे, कारण मध्येपर्यंत आपल्याला हे छान फ्राय व्हायला हवेत. याला तळायला थोडासा वेळ लागतो, कारण आपल्याला मीडियम गॅसवरती आतूनपर्यंत तळले पाहिजे, म्हणूनच एक 10 मिनटं तरी वेळ लागतो साधारण. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, मध्येपर्यंत पूर्ण छान तळलेले आहेत. आता कढईमध्ये तेल टाकून आलं लसूण पेस्ट टाकली 1 चमचा. त्याच्यानंतर 2 कांदे घेतलेत मी बारीक कट करून. याला छान लालसर होईपर्यंत फ्राय करायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला जेवढी करायची आहे त्यानुसार तुम्ही कांदा टोमॅटो घ्या. मी 2 टोमॅटो आणि 2 कांदे घेतलेत. टोमॅटोची प्युरी पण वापरू शकता, मी टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. आता याला तेल सुटेपर्यंत फ्राय केल्यानंतर आपण मसाले टाकून घेऊया. लाल तिखट मी 1.5 चमचा वापरला आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धने पावडर आणि चवीनुसार मीठ. मसाले आपले कोफ्त्यामध्ये पण आहेत, त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका, म्हणजे हे मसाले छान शिजतील आणि याला मस्त असं तेल सुटेल. एक 2 मिनटं झाकून ठेवूया. हे पहा, 2 मिनटानंतर छान तेल सुटले. याच्यामध्ये 2 चमचे दही घालून घेऊया. दह्यानी कोफ्ते थोडेसे सॉफ्ट होतील, जे आपण खाताना थोडेसे कडक लागतात तोंडामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला दही घालून घ्यायचं आहे, म्हणजे दह्यानी सॉफ्टनेस येईल कोफ्त्याला. आणि नंतर गरम पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोफ्ते टाकून घेऊया. हे पहा, लगेचच आपण गरम पाणी टाकलं होतं आणि मस्त असं तेल सुटतं त्याला. एक 5 ते 7 मिनटं झाकून ठेवूया मीडियम गॅसवरती, म्हणजे आतपर्यंत मसाला छान जाईल आणि कोफ्ते अगदी सॉफ्ट होतात. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी भाजी आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.